नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच महाकवी वामनदादा कर्डक व शिक्षण महर्षी माधव बोरडे यांच्या संयुक्त विद्यमाने निळे प्रतीक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था शिक्षण महर्षी माधवराव बोरडे प्रतिष्ठान आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर यशवंत खडसे, उद्घाटक न्यायाधीश विजयकुमार गवई, डॉक्टर ऋषिकेश कांबळे, बालाजी सोनटक्के, पोलीस निरीक्षक गौतम पातारे, ॲडव्होकेट रंजना भोसले, रवींद्र जोगदंड, अंबादास रगडे, नंदा गायकवाड व आयोजक रतनकुमार साळवे यांची प्रमुख उपस्थिती होती.
देदीप्यमान आणि तितकीच गौरवशाली अशा पद्धतीची आहे. मी आदरणीय मान्यवरांना विनंती करतो, एक अत्यंत युयुत्सू आणि चिंतनशील असं व्यक्तिमत्व गवई साहेब या कार्यक्रमाला आज वेळात वेळ काढून उपस्थित होते. मी आदरणीय गवई साहेबांचं पुन्हा एकदा सगळे आपण टाळ्या वाजवून सरांचं स्वागत करू. महाराष्ट्राचे प्रख्यात गीतकार, गायक, संगीतकार, परिवर्तनाचा वादळ वारा फिल्म आदरणीय शाहीर मेघानंद जाधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सुंदर असा वेस्टर्न लेख असेल, कारण की ऋषिकेश कांबळे या नावाशिवाय या चळवळीचा इतिहास कदापिही पूर्ण होऊ शकणार नाही. अशा आपण आदरणीय कुमार साळवे सरांच्या वतीने या ठिकाणी आंबेडकरी विचारांचा अशा बालाजी एक नगराध्यक्ष म्हणून आणि सातत्यानं मैदान टाळ्या झाला सगळ्यांच्या जोरदार शब्द सप्तकामध्ये ज्यांचा आवाज अगदी हृदयात जातो आणि संवादिनीचा अभिमान वाटावा, हिरा वाटावा, इतका माधुर्य संपन्न आवाज लाभलेल्या मीराताई उमप खऱ्या अर्थाने या आंबेडकरी गीत संगीताच्या प्रांताचं भूषण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जरा सगळ्यांच्या हातवरती करून जोरदार टाळ्या होऊन जाते. आनंदपूर्वक निरोप वरती या, वरती या. वड पूजायला जाणाऱ्या मैत्रिणी त्या वेगळ्या आहेत, पण तुम्ही एका विचाराच्या प्रवाहामध्ये पुरस्कार घेण्यासाठी सदैव मिळतो. जो एक नंतर आपल्या शहरामध्ये विना या ठिकाणी सन्मान करतो आहोत. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
न्यायाधीश विजयकुमार गवई साहेबांच्या.
बाबासाहेब आंबेडकरांचा एकसंध असलेला पक्ष त्याचे 6 तुकडे झाले 69. किती? 6. मला एकदा दैनिक सकाळचे जे मुख्य संपादक होते उत्तम कांबळे, ते मला म्हणाले की उशिरा मला महाराष्ट्रातल्या आंबेडकरी चळवळीवर लिहायचं, किती गट आहेत महाराष्ट्रात? मी म्हटलं जास्त नाही, अजून 100 नाही झाले, फक्त 84. लाजच वाटत नाही आपल्याला. बरं, आपला अध्यक्ष असं तसं नसतो, साधा सुद्धा नसतो. त्याचा पक्ष गल्लीत आहे की नाही माहित नाही, तालुक्यात आहे की नाही माहित नाही, विभागात आहे की नाही माहित नाही, राज्यात आहे की नाही माहित नाही, पण हा अध्यक्ष मात्र अखिल भारतीय. बाबासाहेब असं म्हणाले होते की एक पक्ष, एक झेंडा, एक नेता ठेवा. RSS ला तुम्ही शिव्या देता, तुमची लायकी तर आहे का RSS ला शिव्या देण्याची? 1925 ला ते संघटन अस्तित्वात आलं आणि या 100 वर्षाच्या काळात, 90 वर्षाच्या काळात संघटन मजबूत ठेवून ते सत्तेत आले. किती नेते? वामनदादांनी 1969 ला लिहिलेलं होतं की सांगू किती मी दादा एकतेने येथे नांदा, सांगू किती मी दादा एकतेने येथे नांदा, नगरी सातारी कोकणी, मोगलाई सारी जुनी, अमरावती आणि चांदा, एकतेने येथे नांदा. ही गावाची नावं नाहीये. नगरचे दादासाहेब रुपवते, सातारचे BC Kamble, कोकणचे RD Bhandare, जे RD Bhandare नंतरच्या काळात सोनटक्के सर राज्यपाल झाले आंध्र प्रदेशाचे, इकडून तिकडे गेल्यानंतर गांधीजीच्या छताखाली.
नगरी सातारी कोकणी आणि प्रचंड बलाढ्य असं नेतृत्व हे मोगलाईतलं होतं. मोगलाई म्हणजे निजामाकडं असलेला जो प्रदेश होता मराठवाडा, याला जुन्या काळामध्ये मोगलाई म्हटलं जाईल. आणि या मोगलाईचा अतिशय बलाढ्य असा नेता कोण होता तर तो भाऊसाहेब मोरे होता. नगरी सातारी कोकणी मोगलाई सारी जुनी, अमरावतीचे रासू गवई आणि चांद्याचे म्हणजे चंद्रपूरचे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे. नगरी सातारी कोकणी मोगलाई सारी जुनी, अमरावती आणि चांदा एकतेने येथे नांदा. आताच्या एखाद्या गीतकाराला जर सांगितलं तर 84 नावं कशी घेईल तो? सहानुभूती म्हणून घेता तरी आहे. वामनदादा कर्डक यांनी आयुष्यभर म्हणजे अतिशय भिक्षूच्या पद्धतीने या माणसाचं आयुष्य.
च्या जयंतीनिमित्त संयुक्त कार्यक्रम आयोजित केला होता. काय संकल्पना होती आणि आज कार्यक्रमामध्ये काय झालंय नेमकं?
असं आहे की आज सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीय जनतेला हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सर्व पत्रकार मंडळींना सुद्धा हार्दिक शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाचं प्रयोजन असं होतं की फुले शाहू आंबेडकर यांचा विचार घेऊन एकीकडं वामनदादा आपल्या कवितेतून, आपल्या गीतातून सर्वसामान्यापर्यंत, लोकांच्या तळागाळातल्या लोकांच्या घरापर्यंत बाबासाहेबांचे विचार घेऊन गेले, तर दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शिक्षणाचा मार्ग, शिक्षणाचं महत्त्व ते अधोरेखित केलेलं आहे. आणि बाबासाहेबांचं शिक्षणाचं महत्त्व शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे यांना समजलं आणि त्यांनी शाळांची उभारणी केली. नुसती शाळांची उभारणी केली नाही तर अनेक गोरगरिबांच्या मुलांना शिकवलं, मुख्य प्रवाहात आणलं. आज त्यांच्या शाळेमध्ये हजारो गोरगरीब, दलित, शोषित, पीडित, वाड्या तांड्यावरील मुलं त्यांच्या शाळेमध्ये शिकत आहेत. आणि अशा माणसाचं कार्यकर्तृत्वाचा कुठेतरी सन्मान व्हावा, त्यांचा संदेश या घराघरामध्ये जावा, त्यांचं आजकालची जी नवतरुण पिढी आहे अशा लोकांना त्यांच्याबद्दल एक संदेश जावा, त्यांचं काम समजावं, त्यांचं कार्य समजावं आणि त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने काम करावं, हा एकमेव उद्देश ठेवून आज आपण त्यांच्या जयंतीनिमित्त काही सन्माननीय लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. आजचा हा कार्यक्रम फार छान झाला.
चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण एकूण 25 लोकांना शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे या नावाने पुरस्कार दिलेले आहेत. शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे सरांचे चिरंजीव या ठिकाणी होते. आजच्या या कार्यक्रमाला सिटिंग जज विजयकुमार गवई, जे सध्या अंधेरी जिल्हा न्यायालयामध्ये आहेत, त्यांनी सुद्धा हजेरी लावली. सरांचं एवढं बिझी शेड्यूल आहे तरी सुद्धा सर 4 तास या कार्यक्रमाला उपस्थित होते. मी सरांचंही या माध्यमातून खूप खूप आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो की आपण या कार्यक्रमाला आलात.
सूत्रसंचालनही त्यांनी चांगलं केलं.
वामन.
हा, आणि विशेष सांगायला मला आनंद वाटेल की माझे मित्र, माझे क्लास वर्ग मित्र पंकज शिंदे यांनी सूत्रसंचालनाची जबाबदारी छानपैकी पूर्ण केली आणि या कार्यक्रमाला एका वेगळ्या उंचीवर नेलं. म्हणून मी माझ्या मित्राचं पंकजचं सुद्धा या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपले आभार व्यक्त करतो.
या वर्षी हा प्रथमच कार्यक्रम आयोजित केला. असेच कार्यक्रम पुढं दरवर्षी पाहायला मिळतील.
याच्यामध्ये मी थोडी सुधारणा करतो. आपण विचारलं आहे की याच वर्षी आहे का, तसं नव्हे, आपण मागच्या वर्षी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि हे दुसरं वर्ष आहे. तर शिक्षण महर्षी माधवराव बोर्डेंनी निळे प्रतीक संस्थेसाठी आणि